महिला डॉक्टरच्या आत्महत्येप्रकरणी रामराजे नाईक निंबाळकर आणि रणजित नाईक निंबाळकर यांनी प्रतिक्रिया दिली. CDR काढले तर या घटनेचा छडा लागेल असं रामराजे म्हणाले, तर आत्महत्येची गांभीर्यानं दखल घ्यावी अशी मागणी रणजित नाईक निंबाळकरांनी केली.
आज ना उद्या नवीन टेक्नॉलॉजीने जे इन्व्हेस्टिगेशन चालतं, उदाहरणार्थ CDR हा जो भाग आहे त्याचा उपयोग बऱ्याच वेळा झालेला आहे. त्या CDRमध्ये जर तपास केला तर हे सगळंच निघणार. पण मी काय त्याच्यावर भाष्य करू शकत नाही, करायची इच्छाही नाही. विशेष करून देवेंद्र फडणवीसांच्या न्यायबुद्धीवर माझा विश्वास असल्यामुळे पुढे काय होतंय, इन्व्हेस्टिगेशन कसं केलं जातंय, कोणाच्या सांगण्यावरनं दाबलं जातंय की नाही, याच्यावर योग्य वेळेस मी माझ्या सर्व प्रतिक्रिया देणार आहे.
फलटणमध्ये झालेल्या या डॉक्टर महिलेच्या आत्महत्येप्रकरणी एक फलटण तालुक्याला एक काळीमा लागलेला आहे आत्महत्येच्या नुसार आणि या विषयाची गांभीर्याने दखल जेवढी घ्यावी तेवढी कमी आहे. निश्चितपणे या घटनेचा सखोल तपास करून याच्यामध्ये फॉरेन्सिक पद्धतीने चाचणी करून CDR असतील, व्हॉट्सअप चॅट असतील किंवा अन्य काय घटनेची माहिती घेऊन संबंधित आरोपींवर याची कारवाई केली पाहिजे. संपूर्ण या घटनेचा सखोल तपास चारही बाजूंनी 4 डायमेन्शन याचा तपास महाराष्ट्र सरकारने याचा करावा.